नमस्कार. आपण आपल्याविषयी काय विचार करतो, आपले विचार आणि भावना याचा आपल्या कामावर काय परिणाम होतो याचा नीट विचार करा. उदास वाटणं, कंटाळा येणं, उत्साह नसणं, कुणीही आपला विचार करत नाही असं वाटत असेल तर या भावनांचा आपल्यावर काय परिणाम होतोय हे तपासून बघणं फार गरजेचं आहे. आणि त्याचबरोबर दुसऱ्यांविषयी आपण काय विचार करतो आणि दुसऱ्यांचा विचार आपण किती वेळ करतो हे तपासून बघा. दुसऱ्यांविषयी आपण नकारात्मक विचार करत असू किंवा दुसऱ्यांचा विचार जास्त करत असू तर त्यामुळे काय होतं, आपण उदास होतो, आपल्याला चिंता वाटायला लागते, काळजी वाटते, चिडचिड होते, राग येतो. लक्ष या गोष्टीकडे द्यायचं आहे की आपण आपल्याविषयी काय विचार करतो आणि आपल्या भावनांचा आणि विचारांचा आपल्यावर काय परिणाम होतो. आणि खरं तर आपल्यालाच कळणार आहे की आपल्याला काय करायचं आहे, कारण दुसऱ्यांचा विचार करून आणि दुसरे कसं वागताय याचा विचार करून आपल्या विचारात चांगला सकारात्मक बदल होत नाही आणि आपल्या मनात येणाऱ्या भावना फारशा चांगल्या येत नाही, त्यामुळे आपली कृती चांगली घडत नाही आणि मग आपलं मानसिक आरोग्य बिघडतं. त्यामुळे दुसऱ्याचा विचार किंवा लोकं काय करताय याकडचा आपला फोकस काढून आपले विचार कसे आहेत, आपल्या भावना मनात कशा येत आहे याकडे लक्ष दिलं तर आपल्या सगळ्यांचं मानसिक आरोग्य चांगलं राहणार आहे. पण या गोष्टी ठरवून कराव्या लागतील. जाणीवपूर्वक आपल्याला आपले लक्ष आपल्यावर केंद्रित करावं लागेल आणि त्याचबरोबर घाई न करता हळूहळू ही सवय आपल्याला स्वतःला लावावी लागेल. स्वतःला दोष न देता किंवा दुसऱ्यालाही दोष न देता या दोन गोष्टींचा सखोल विचार करा आणि काही दिवसातच आपल्या मानसिक आरोग्यात घडून येणारे चांगले बदल अनुभवा. धन्यवाद.